अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुका अंतर्गत येणाऱ्या माना पोलीस स्टेशन हद्दीतील राष्ट्रीय महामार्गावर ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रात्रगस्तीवर असताना माना फाट्याजवळ दिनांक एकोणीस मार्च रोजी रात्रीचे सव्वा सात वाजता पश्चिम बंगाल येथील परगणा गावातील आरोपी पिंटू कृष्णादास याला गांजा घेऊन जात असताना माना पोलिसांनी रंगेहात पकडल्याची घटना माना फाट्यावर घडली. हकीकत अशी की दिनांक एकोणीस मार्च रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर टाटा कंपनीचा दहा चक्का ट्रक हा जात असताना माना पोलिसांनी त्याला माना फाट्यावर थांबून त्याची चौकशी केली असता त्यामध्ये एकशे एकोणचाळीस किलो तीनशे तीस ग्रामचा गांजा हा टाटा कंपनीचा दहा चक्का ट्रकमधून नेत असताना माना पोलिसांनी सापळा रचून रंगेहात पकडला. या गांजा तस्करीतील आरोपी पिंटू कृष्णादास वय पस्तीस वर्ष, राहणार परगणा, पश्चिम बंगाल याला पकडून त्याच्यापासून एकशे एक्केचाळीस किलो तीनशे तीस ग्राम गांजा प्रति वीस हजार रुपये किलो प्रमाणे अठ्ठावीस लाख सव्वीस हजार सहाशे रुपये व विवो कंपनीचा एक मोबाईल किंमत चाळीस हजार रुपये, टाटा कंपनीचा दहा चक्का ट्रक किंमत पंचवीस लाख रुपये असा एकूण त्रेपन्न लाख सहासष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांनी केलेल्या दबंग कारवाईने गांजा तस्करीत भीतीचे वातावरण पसरले आहे. यावरून माना पोलिसांनी आरोपीविरुद्ध अपराध नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम आठ क वीस ब दोन क एकोणतीस एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश महाजन हे करीत आहे.